नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिमांड ड्राफ्ट काय असते व ते कसे काढावे याबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिमांड ड्राफ्टविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मग सुरू करूयात. बघा, जेव्हा तुमची एखाद्या कॉलेजमध्ये अलॉटमेंट होते तेव्हा तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करतेवेळी कॉलेजची फी पेमेंट करण्यासाठी डिमांड ड्राफ्ट द्यावे लागते. आता जेव्हा तुमचं एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन होत असतं, तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट सबमिट करता. डॉक्युमेंट सबमिट केल्याच्यानंतर कॉलेजची जी फी फी पेमेंट करायची असते ती तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या फॉर्मॅटमध्ये करावी लागते. कॉलेजमध्ये फी पेमेंट करण्यासाठी डिमांड ड्राफ्ट हा एकमेव पर्याय असतो. तेथे cheque, U P I, cash वगैरे चालत नाही. आता जे कॉलेजची जी ट्युशन फी असते आणि डेव्हलपमेंट जी फी असते कॉलेजची ती तुम्हाला डिमा डिमांड ड्राफ्टच्याच फॉर्मॅटमध्ये द्यावी लागते. तेथे तुम्हाला cheque, U P I, cash वगैरे चालत नाही. त्यासाठी डिमांड ड्राफ्ट हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. आता बघा, डिमांड ड्राफ्ट काय असते. डिमांड ड्राफ्ट हा एक पेमेंट करण्याचा मार्ग आहे. जशा प्रकारे चेक असताना पेमेंट करण्यासाठी तशाच प्रकारचा डिमांड ड्राफ्ट आहे, परंतु हा चेकपेक्षा सेफ आहे असा असा मानला जातो, कारण की यामध्ये जे तुम्हाला बॅलन्स पे करायचं असते ते तुमच्या अकाउंटमध्ये अगोदरच डेबिट करून घेतलं जातं. त्यासाठी हा एक सेफ पर्याय असतो. परंतु चेकमध्ये तसं नसतं. जर तुमच्या अकाउंटमध्ये जर बॅलन्स नसलं तर ते चेक बाउन्स होत असतो. बघा, अशा प्रकारचं दिसतं ते डिमांड ड्राफ्ट. या ठिकाणी बँकेचं नाव असतं वरती लेफ्ट साईडला, खाली इथं ऑन डिमांड पे, ज्या कॉलेजला तुम्हाला पेमेंट करायचे आहे त्यांचं इथं नाव असतं आणि इथं वरी असते डेट आणि या ठिकाणी अमाऊंट असतं. अशा प्रकारचं हे डिमांड ड्राफ्ट हे डॉक्युमेंट असतं. सेम चेकसारखंच दिसत असतं हे. तर बघा, डिमांड ड्राफ्ट कुठून काढायची? कोणत्याही बँकेतून तुम्ही डिमांड ड्राफ्ट काढू शकतात, परंतु खूप साऱ्या कॉलेजेसच्या वेबसाईटवरती शक्यतो नॅशनलाइज बँकेतूनच काढावा असं सांगितलेलं आहे. राष्ट्रीयकृत बँका जे काही आहेत त्या ठिकाणाहून डिमांड ड्राफ्ट शक्यतो तुम्ही काढा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता बघा, नेक्स्ट आहे डिमांड ड्राफ्ट कसे काढायचे. आता बँकेत जाऊन तुम्ही डिमांड ड्राफ्टचा फॉर्म घ्यायचा आहे आणि तो फिल करून तुम्हाला बँकेत सबमिट करावा लागतो. आता जेव्हा तुम्ही बँकेत जाता त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की मला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. त्यानंतर ते एक तुम्हाला एक फॉर्म देतील, ते फॉर्म तुम्ही व्यवस्थित फिल करायचा आहे. ते फिल करून सबमिट करायचं आहे आणि सबमिट करायच्यानंतर ते तुम्हाला डिमांड ड्राफ्ट बनवून देतील. बघा, हे अशा प्रकारचं फॉर्म असतं ते डिमांड ड्राफ्टसाठीचं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी इन फेवर ऑफच्या जागी तुम्हाला ज्या कॉलेजला पेमेंट करायचे आहे त्यांच्या डिटेल्स ज्या काही आहेत, नाव वगैरे, ते तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागतं आणि या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे फॉर्म भरून देऊ शकतात. आता बघा, डिमांड ड्राफ्टचा फॉर्म भरतेवेळी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आता काही जण काय करतात तर इन फेवर ऑफच्या जागी जे काही नाव असतं ते व्यवस्थित जे कॉलेजच्या वेबसाईटवर मेन्शन केलेलं असतं, जेव्हा तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये अलॉटमेंट होईल तुम्ही त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती जायचं आहे, त्या ठिकाणच्या फी डिटेल्स तुमच्या कॅटेगरीवाईज जे काही फी आहे आणि जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला व्यवस्थित बघून या ठिकाणी लिहावे लागतात. कारण की जर तुम्ही या फॉर्ममध्ये नाव चुकलं तुम्ही लिहायचं तर ते डिमांड ड्राफ्टवरतीही रॉंग होईल आणि तुम ते तुमचं डिमांड ड्राफ्ट वेस्ट जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला म्हणून तुम्हाला व्यवस्थित फॉर्म फिल करतेवेळी व्यवस्थित बघायचं आहे, जे काही डिटेल्स आहेत ते व्यवस्थित फिल करावे लागतील.
तर तुम्ही ही विशेष काळजी घ्यायचं आहे डिमांड ड्राफ्टचा फॉर्म फिल करतेवेळी. नेक्स्ट बघा, डिमांड ड्राफ्ट काढण्यासाठी दोन मार्ग आहेत. डिमांड ड्राफ्ट आता तुम्ही जे आहे ते तुम्ही दोन परे दोन मार्गाने काढू शकतात. बाय कॅश, आता जर तुमच्या एखाद्या बँकेमध्ये अकाउंट नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही कॅश सबमिट करून डिमांड ड्राफ्ट काढू शकतात, परंतु याची मॅक्झिमम लिमिट जी आहे ती पन्नास हजार रुपयांपर्यंतचाच डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी बँकेतून कॅशच्या स्वरूपामध्ये निघू शकतो. कॅश सबमिट तुम्ही बँकेमध्ये जाचाल आणि त्या ठिकाणी कॅश सबमिट करायचं आहे आणि कॅश सबमिट केल्याच्यानंतर तुम्ही डिमांड ड्राफ्टचा फॉर्म भरून दिल्यानंतर ते तुम्हाला डिमांड ड्राफ्ट बनवून देतील. परंतु याच्या या ठिकाणी या ठिकाणची जी लिमिट आहे ती आहे पन्नास हजार रुपये. आणि दुसरा पर्याय जो आहे ते बाय अकाउंट. जर तुमचं समजा एखाद्या बँकेमध्ये अकाउंट आहे तर तुम्ही त्या बँकेमध्ये जायचं आहे तुमचं अकाउंट असलेल्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी तुम्ही सांगायचं आहे की मला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे आणि आपल्या अकाउंटमध्ये तितकं बॅलन्स ठेवायचं आहे, जितक्याची ज्या रकमेची तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायची आहे तितकं बॅलन्स आपल्या अकाउंटमधनं मध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर ते फॉर्म फिल करायचं आहे. त्यानंतर बँकवाले काय करतील, तुमच्या अकाउंटमधनं जे काही बॅलन्स आहे ते डिडक्ट करून तुम्हाला डिमांड ड्राफ्ट बनवून देतील. हा जे आहे बाय अकाउंटचा ऑप्शन खूप सेफ असतो, कारण की कॅन्सल करतेवेळी देखील या ठिकाणी खूप सोपा मार्ग आहे, डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये कॅश सबमिट होत असतं, म्हणून हे एक सेफ पर्याय असतं. आता बघा, जर तुमचे नेक्स्ट राऊंडमध्ये कॉलेज अपग्रेड झाले, आता कित्येक वेळा काय होतं पोरांचं की पहिल्या राऊंडमध्ये जे काही कॉलेज मिळालेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेता, परंतु तुम्ही त्या ठिकाणी रिटेन्शन भरत नाही. रिटेन्शन नाही भरलं तर तुम्ही नेक्स्ट राऊंडमध्ये अपग्रेड होऊ शकतात. अपग्रेड झाल्याच्यानंतर जे काही तुम्ही पहिल्या कॉलेजमध्ये अपग्रेड झाले जर तुमचे ते अगोदरच्या कॉलेजचे डिमांड ड्राफ्ट आहे तुम्ही ते वापस घेऊन त्या बॅ त्या त्याला बँकेमध्ये सबमिट करून कॅन्सल देखील करू शकतात. जे काही तुमचं अगोदरच्या कॉलेजचं जे डिमांड ड्राफ्ट आहे ते तुम्ही बँकेमध्ये सबमिट करायचं आहे, सबमिट करून ते तुम्ही कॅन्सल देखील करून घेऊ शकतात. कॅन्सल केल्याच्यानंतर जे काही तुमचं बॅलन्स आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल आणि नवीन कॉलेजसाठी डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकतात. तर तुम्हाला ह्याचीही चिंता करण्याची गरज नाही की कॉलेज अपग्रेड झाल्यानंतर कसे काय करायचं आहे. नेक्स्ट बघा, डिमांड ड्राफ्टची व्हॅलिडिटी तीन महिन्यांची असते. डिमांड ड्राफ्ट जो असतो तो तीन महिन्यांसाठी व्हॅलिड असतो. तर अशा प्रकारे हे डिमांड ड्राफ्टबद्दलची माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.